कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
मागील 4 दिवसांपासून वादळी वाऱ्यासह सतत आणि धोधो पडणाऱ्या पावसाच्या तडाख्यानं डिंगणी बौद्धवाडी येथील प्रवीण गोपाळ कदम यांच्या घरावर भले मोठे झाड कोसळल्यानं घराचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची घटना घडली आहे.
मी प्रवीण गोपाळ कदम, राहणार डिंगणी कुरण. काल पाऊस जोरदार होता, त्यावेळेला माझ्या घरावर काल संध्याकाळी 3-3:30च्या दरम्यान झाड पडलं आहे. त्यातून पुष्कळ असं नुकसान झालं आहे. मी कालपासून प्रशासनाला सांगतो आहे, म्हणजे आमच्या ग्रामपंचायतच्या सरपंच मॅडमना, तलाठी साहेबांना कालपासून फोन केला. तिथपासून आत्ता ज्या वेळेला मी सगळीकडं फोन करतो आहे, तहसीलदार कार्यालय, जिल्हा परिषद, जिल्हा कार्यालय, ह्याच्यानंतर पत्रकारांना सांगितलं. आमचे मित्र आदरणीय अजित पटेल साहेब, त्यांनी मला मदत केली की ते आले इथे आणि त्यांनी पण फोन केले. त्याच्यानंतर ते आल्याच्या नंतर प्रशासन आमच्याजवळ आलं आहे आणि अजून पण आता आमच्या आता कुठे त्याचा पंचनामा चालू झाला आहे. आता ह्या त्यांना अख्खं घरामध्ये पाणी आहे, पण ह्या प्रशासनाला असं वाटत नाही की माणूस मेल्याच्या नंतरच ते लगेच येणार आहेत का की ते झाड काढायला. कालपासून कमीत कमी 15 ते 16 घंटे झालेत, अजूनपर्यंत कुठल्याच यांना वाटलं नाही की प्रशासनाला, ना ग्रामपंचायतीला वाटलं, ना तहसीलला वाटलं, का कोणाला वाटलं किंवा तिथे काहीतरी एमर्जन्सी असेल किंवा लोकांच्या घरात पाणी आहे ते, तर ते त्यासाठी कोणी असे हे गेले नाही. हे माझ्यापर्यंत झालं हे ठीक गोष्ट आहे, पण हे असं कोणाच्या
संगमेश्वर देवरुख येथील KOKAN 24 TAAS NEWS चॅनलचे वार्ताहर एजाज पटेल यांनी दिलेल्या वृत्तानुसार रत्नागिरी जिल्ह्याच्या संगमेश्वर तालुक्यातील डिंगणी येथील कदम कुटुंबीय नोकरीनिमित्त मुंबईला असतात. त्यामुळे झाड पडले तेव्हा घर बंद होते. दरम्यान झाड पडल्यानंतर स्थानिक नागरिकांनी संबंधित यंत्रणेला खबर दिली, परंतु दुर्दैवाने मात्र शासकीय यंत्रणेचे प्रतिनिधी आलेच नाहीत. अखेर ग्रामस्थांनी झाड आणि माती बाजूला केली आणि तब्बल 15 तासांच्या प्रतीक्षेनंतर अखेर तलाठी भाऊ आले आणि त्यांनी पंचनामा केल्याचं सांगण्यात आलंय.
जरा गावाला बोलू, नंतर फोन करतो. त्यांचं दोघांचे परत हां बघून घ्यायचं असेल तर आताच बघ, दाखवा दाखवा ना. तुला काय करायचं आहे? प्रशासन बघणार आहे ना, दाखवून घे ना.
प्रवीण कदम यांच्या घरावर झाड कोसळल्याची घटना घडल्याची माहिती त्यांना शेजारील लोकांनी कळवल्यानंतर त्याचवेळी घडलेल्या घटनेची माहिती डिंगणी गावचे तलाठी यांनाही दिली होती. मात्र दुसऱ्या दिवशी मुंबईवरून प्रवीण कदम आणि त्यांचे कुटुंब गावी आले तरी तलाठी आले ना संबंधित कोणी घटनास्थळी पंचनामा किंवा साधी पाहणी करण्यासाठी आले. घरावर झाड कोसळून दुर्घटना घडलेली असताना त्यांचे संबंधित विभागाला कोणतेच देणे घेणे नसल्यासारखं वावरत असल्याने तीव्र संताप व्यक्त केला जातोय.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.